नमस्कार मित्रांनो आजच्या कथेचे नाव आहे चल्रे भोपळ्या टुनुपुनु एक होती म्हातारी एकदा ती आपल्या लेकीकडे जायला निघाली लेक राहायची दुसऱ्या गावाला रस्त्याने जाताना मध्येच एक मोठे जंगल होते म्हातारी काठी टेकत टेकत रस्त्याने निघाली वाटेत तिला भेटला बोलला तो म्हणाला म्हातारे म्हातारे मी तुला खातो पण म्हातारी हुशार होती ती म्हणाली मला खाऊन तुझे पोट त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते तूप रोटी खाते लठ्ठ मुठ्ठ होते मग मला खा कोला म्हातारीचे म्हणणे अटले म्हातारी पुढे निघाले तिला भेटला वाघ तो म्हणाला म्हातारे म्हातारे मी तुला खातो त्याने फोडली म्हातारी त्याला म्हणाली मला खाऊन तुझे पोट भरणार नाही त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते रोटी खाते लठ्ठ होते मग मला खा वाघाची अशी समजूत काढून म्हातारी पुढे निघाली लेकी गेली ती खूप दिवस मजेत राहिली थोड्या दिवसाने तिला वाटले की आपण आपल्या घरी जावे तेव्हा तिला आठवले की कोल्हा आणि वाघ आपल्याला खाणार आहे तिने हे सर्व आपल्या लेकीला सांगितले मग लेकीने तिला जादूचा भोपळा दिला आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली चलरे भोपळ्या टुनुक टुनुक. भोपळा रस्त्याने निघाला वाटेत वाघाने भोपळा पाहिला ओ म्हणाला म्हातारे म्हातारे थांब आतून म्हातारी म्हणाली कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी चलरे भोप्या टुनूक टुनू त्याबरोबर भोपळ्या जोरात पळू लागला पुढे गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला तो म्हणाला म्हातारे म्हातारे थांब हातून म्हातारी म्हणाली कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी कोल्ह्यानेही भोप्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण म्हातारी हातून म्हणाली चलरे भोपळ्या सुनुक तुणूक पुन्हा भोपळ्या जोरात पळू लागला अशी होती म्हातारी हुशार कोल्हा आणि वाघाच्या नाही आपल्या बसून ती घरी पोहोचली तात्पर्य शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ला सबस्क्राइब करायला विसरू नका धन्यवाद